नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या शासकीय बदलावर बोलणार आहोत, विभागीय चौकशीची प्रक्रिया.
महाराष्ट्र शासनाने नुकतंच 10 जून 2025ला एक परिपत्रक काढले.
हो, शासन परिपत्रक क्रमांक विषढ 2025 प्र क 35 विचो 1.
बरोबर. आणि यात विभागीय चौकशी पूर्ण करण्यासाठी नवीन वेळापत्रक म्हणजे टप्पेनिहाय कालमर्यादा दिली आहे.
अगदी.
आणि हा बदल महत्वाचा आहे, कारण जुन्या नियमांमुळे काय व्हायचं, चौकशा अनेकदा रखडायच्या.
हो ना, वर्षानुवर्षे चालतात असं ऐकतो आपण.
हो, विशेषतः महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979चा जो नियम 8 आहे, त्यानुसार मोठ्या चौकशांसाठी 6 महिन्यांची मुदत होती.
फक्त 6 महिने?
हो, पण खरं सांगायचं तर ही मुदत कागदावरच राहायची बहुतेक वेळा.
अच्छा, पण का? म्हणजे काय अडचण होती नक्की?
अहो, मुख्य म्हणजे ती नियम 8ची प्रक्रियाच खूप मोठी आहे.
गुंतागुंतीची आहे.
हो.
हो.
काय काय असतं त्यात?
बघा, सुरुवात होते ती गरज वाटल्यास प्राथमिक चौकशीपासून.
हा, मग दोषारोपपत्र तयार करावं लागतं, ते संबंधिताला बजवावं लागतं, मग त्याचं म्हणणं येतं.
ठीक आहे.
मग चौकशी अधिकारी नेमला जातो, प्रत्यक्ष सुनावणी सुरू होते, साक्षी पुरावे तपासले जातात.
म्हणजे कोर्टासारखं थोडंफार.
हो, बऱ्यापैकी. उलट तपासणी होते साक्षीदारांची. मग चौकशी अधिकारी त्याचा अहवाल बनवतो.
अच्छा.
तो अहवाल परत कर्मचाऱ्याला पाठवला जातो त्याचं मत घेण्यासाठी.
अरे बापरे.
आणि मग कुठे सक्षम प्राधिकारी निर्णय घेतो. आणि जर प्रकरण गट अ किंवा ब च्या अधिकाऱ्याचं असेल तर अजून एक पायरी, लोकसेवा आयोगाचा सल्ला घ्यावा लागतो.
म्हणजे ही प्रक्रियाच खूप लांबचक दिसतीये.
आहेच. आणि जर एकत्रित चौकशी असेल, म्हणजे एकाच वेळी अनेक जणांची, तर अजूनच वेळ लागतो. त्यामुळे ते 6 महिने म्हणजे खरं तर शक्यच नव्हतं बहुतेक वेळा.
कळलं आता. म्हणजे प्रक्रियाच एवढी वेळखाऊ आहे म्हटल्यावर 6 महिने कमीच पडणार. मग आता या नवीन परिपत्रकात काय बदल केलाय? ऐकलंय की वेळ वाढवलाय बराच.
अगदी बरोबर. आणि हाच सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल म्हणता येईल.
काय आहे तो?
आता नवीन नियमानुसार गट अ आणि गट ब चे अधिकारी किंवा एकत्रित चौकशीची प्रकरणं असतील तर चौकशी सुरू करायचा निर्णय झाल्यापासून ती पूर्ण करण्यासाठी तब्बल 18 महिन्यांचा वेळ दिलाय.
18 महिने म्हणजे 1.5 वर्ष.
हो, 6 महिन्यांवरून थेट 18 महिने.
बापरे, हा तर खूप मोठा कालावधी वाटतोय. म्हणजे आता अजून उशीर लागणार की काय प्रकरण निकाली निघायला?
हा प्रश्न स्वाभाविक आहे. 18 महिने म्हणजे जास्त वाटू शकतात, पण यामागे कदाचित प्रशासनाने एक प्रकारे वास्तव स्वीकारलंय असं दिसतंय.
म्हणजे?
म्हणजे 6 महिन्यात होत नाहीये हे मान्य करून जी प्रत्यक्ष परिस्थिती आहे त्याला धरून एक व्यवहार्य म्हणजे प्रॅक्टिकल मुदत दिली असावी.
अच्छा, हा एक दृष्टिकोन झाला.
हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नुसता वेळ वाढून दिला नाहीये, तर त्या 18 महिन्यात प्रत्येक टप्प्याला किती वेळ द्यायचा याचंही काहीतरी नियोजन दिसतंय.
हे महत्वाचं आहे, नाहीतर सगळे 18 महिने एकाच टप्प्यात गेले असते.
बरोबर.
अर्थात हे लक्षात ठेवायला हवं की नियम 10 खालील जी सोपी प्रकरणं आहेत त्यांच्यासाठी 3 महिन्यांची मुदत तशीच ठेवली आहे. हा बदल फक्त नियम 8च्या मोठ्या प्रकरणांसाठी आहे.
आणि प्राथमिक चौकशीचं काय?
हो, त्याचाही उल्लेख आहे. जर प्राथमिक चौकशी करायची ठरवली तर ती 2 महिन्यात पूर्ण करायची आहे आणि त्यानंतर 1 महिन्यात दोषारोपपत्र द्यायचं आहे.
ठीक आहे. तर या 18 महिन्यांच्या वेळापत्रकाचं काय? कसं विभाजन केले वेळेचं?
हो, परिपत्रकात एक तक्ताच दिलाय. त्यात प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यासाठी अंदाजे किती वेळ लागेल हे सांगितलंय.
उदाहरणार्थ?
जसं की दोषारोपपत्र तयार करून बजावण्यासाठी साधारण 3 महिने. मग कर्मचाऱ्याला त्यावर उत्तर द्यायला 15 दिवस मिळतात, जे वाढवून 45 दिवसांपर्यंत मिळू शकतात.
ठीक आहे.
मग जी प्रत्यक्ष चौकशी अधिकारासमोरची सुनावणी वगैरेची कार्यवाही आहे त्यासाठी कमाल 9 महिने ठेवले आहेत.
9 महिने. बराच वेळ आहे हा तर.
हो, कारण इथेच जास्त वेळ जातो अनेकदा. साक्षी पुरावे, उलट तपासणी यात वेळ लागतो.
बरोबर. पुढे?
मग अहवाल आल्यावर जर लोकसेवा आयोगाकडे प्रस्ताव पाठवायचा असेल गट अ ब साठी तर त्याला 2 महिने.
आणि आयोगाचा सल्ला आल्यावर?
आयोगाचा सल्ला आल्यावर अंतिम आदेश काढायला 1 महिना. असं मिळून ते 18 महिन्यांचं गणित बसवलं आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक टप्प्याला वेळ दिला आहे हे चांगलं आहे. पण समजा इतकं सगळं करूनही 18 महिन्यात नाही झाली चौकशी पूर्ण तर काय?
हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि परिपत्रकात तो स्पष्ट केलाय.
काय म्हटले? रद्द होते का चौकशी?
नाही, केवळ 18 महिन्यांची मुदत संपली म्हणून चौकशी आपोआप रद्द होणार नाही.
अरे!
हो, आणि संबंधित कर्मचाऱ्याला केवळ मुदत संपली या कारणावरून चौकशी रद्द करण्याची मागणी करता येणार नाही.
म्हणजे काय? वेळ वाढवून दिला, टप्पे पाडले, पण नाही झाली वेळेत तर काहीच नाही. मग अर्थ काय त्या 18 महिन्यांचा? अधिकाऱ्यांवर काही बंधनं आहे की नाही?
आहे ना, इथेच दुसरी बाजू आहे. जरी चौकशी रद्द होत नसली तरी परिपत्रक हेही स्पष्ट करतं की कोणत्याही टप्प्यावर जर विनाकारण किंवा हेतुपुरस्कार म्हणजे मुद्दाहून विलंब केला गेला असेल तर त्यासाठी जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित केली जाईल आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईसुद्धा होऊ शकते.
काय? अच्छा, म्हणजे अधिकाऱ्यांवर पण जबाबदारी टाकलीये वेळ पाळण्याची.
अगदी. म्हणजे नुसती मुदत वाढवून दिली नाहीये, तर ती पाळली जावी यासाठी एक प्रकारचा दबाव पण ठेवलाय. अर्थात जर खरंच काही वाजवी कारण असेल विलंबाला तर मुदतवाढ मिळू शकते, पण त्यासाठी रीतसर प्रस्ताव द्यावा लागेल.
आणि त्याचा आढावा वगैरे घेतला जातो का?
हो, विविध स्तरांवर जी प्रलंबित प्रकरणं आहेत त्यांचा नियमित आढावा घेण्याच्या सूचना पण आहेत. म्हणजे प्रकरणं तशीच पडून राहणार नाहीयेत.
म्हणजे एकीकडे कर्मचाऱ्याला दिलासा नाही की 18 महिन्यात सुटलोच, पण दुसरीकडे अधिकाऱ्यांवर टांगती तलवार आहे की वेळेत करा नाहीतर कारवाई होईल, असा काहीसा प्रकार दिसतोय.
बरोबर, तुम्ही अगदी योग्य पकडलाय. एक समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
चौकशी प्रक्रिया वास्तववादी वेळेत व्हावी, पण उगाच लांबवली जाऊ नये.
तर मग आता या सगळ्या बदलांचा नेमका परिणाम काय होईल असं वाटतं? म्हणजे खरोखरच चौकशा वेळेत पूर्ण व्हायला मदत होईल, कार्यक्षमता वाढेल?
हाच कळीचा प्रश्न नाही का? ही जी वाढवलेली पण टप्प्याटप्प्यात विभागलेली 18 महिन्यांची मुदत आहे आणि दिरंगाई झाल्यास अधिकाऱ्यांवर जबाबदारी टाकण्याची जी तरतूद आहे, यामुळे खऱ्या अर्थाने फरक पडेल का?
हो.
प्रकरणं लवकर निकाली निघतील का, की पूर्वी जो अनिश्चित काळ लागायचा त्यालाच आता फक्त 18 महिन्यांचं एक अधिकृत स्वरूप मिळालंय असं होईल?
म्हणजे हे बघायला लागेल की प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी होते.
अगदी. प्रशासकीय कार्यसंस्कृतीत काही बदल होतो का, कार्यक्षमतेत वाढ होते का, हे येणारं काळच ठरवेल. यावर लक्ष ठेवणं नक्कीच महत्त्वाचं ठरेल.
ही क्लिप श्री विष्णुकांत बोरसे, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.